Welcome to S P's English World YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत रोज बोलले जाणारे शब्द, त्याचे अर्थ आणि ते केव्हा यूज केले जातात ते एक्झाम्पलसहित आपण पाहणार आहे. चला तर मग सुरू करूया. आजचा आपला पहिला वर्ड आहे हॅलो. हॅलो म्हणजे नमस्कार. हॅलो मीन्स नमस्कार. तो केव्हा यूज केला जातो तर जेव्हा तुम्ही एखाद्याला भेटता तेव्हा त्याचे लक्ष वेधून घेण्यासाठी किंवा फोनवरून बोलताना सुरुवातीला आपण हॅलो या शब्दाचा यूज करू शकतो. नेक्स्ट वर्ड आहे good bye. Good bye. Good bye means निरोप घेणे किंवा देणे. म्हणजे आपण कुठेतरी येताना किंवा जाताना एखाद्याला निरोप घेताना गुड बाय या वर्डचा यूज करायचा आहे. येस. येस. येस मीन्स होय. म्हणजे एखादी गोष्ट खरी आहे किंवा बरोबर आहे किंवा तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे असे एखाद्या प्रश्नाला होकारार्थी उत्तर देताना येस या वर्डचा यूज करायचा आहे. जसे की Yes, I am coming. हो, मी येत आहे. Yes, I know. हो, मला माहीत आहे. नेक्स्ट वर्ड आहे आपला नो. नो मीन्स नाही. नो मीन्स नाही. म्हणजे एखाद्याला नकारात्मक उत्तर द्यायचं असेल तर आपण नो या वर्डचा यूज करू शकतो. जसे की नो, I don't like म्हणजे नाही, मला आवडत नाही. नेक्स्ट वर्ड आहे maybe. Maybe. Maybe means कदाचित. आता आपण एक्झाम्पलद्वारे पाहूया की आपण मे बी या वर्डचा यूज कसा करणार आहे. आपलं पहिलं एक्झाम्पल आहे मे बी लेटर मीन्स कदाचित नंतर. मे बी लेटर कदाचित नंतर किंवा मे बी टुमारो कदाचित उद्या किंवा आणखी एक सेंटेन्स असं होऊ शकतं मे बी नेक्स्ट टाईम कदाचित पुढच्या वेळी. मे बी मीन्स कदाचित. Thanks. Thanks means धन्यवाद. म्हणजे एखाद्यानं आपल्याला मदत केली तर आपण त्यांना धन्यवाद म्हणतो तेव्हा काय बोलू शकतो? Thanks. Next word आहे आपला sure. It's sure. Sure means नक्की. म्हणजे एखाद्या गोष्टीबाबत कोणतीही श शंका नसलेला म्हणजे निश्चितच. शुअर मीन्स नक्की. प्लीज कृपया. प्लीज कृपया. Welcome. Welcome स्वागत आहे. नेक्स्ट वर्ड आहे स्टॉप. स्टॉप. स्टॉप मीन्स थांबा, थांबणे किंवा थांबवणे. आता या वर्डचा यूज करून तुम्ही काय बोलू शकता, जसे की स्टॉप it म्हणजे हे थांबवा. तुम्हाला कोणाला तरी सांगायचं आहे की हे थांबव तेव्हा तुम्ही बोलू शकता स्टॉप it. Stop it. किंवा तुम्हाला एखाद्याला बोलायचं असेल की मला कॉल करणे बंद कर किंवा मला कॉल करणे थांबव तेव्हा तुम्ही बोलू शकता stop calling me. Stop calling me म्हणजे मला कॉल करणे थांबवा किंवा मला कॉल करणे बंद करा.
Go. Go. Go means जा किंवा जाणे. गो मीन्स जा किंवा जाणे. आता याचा वर्ड यूज करून आपण सेंटेन्सेस बघूया. Go back to home. Go back to home means घरी परत जा किंवा गो अहेड. गो अहेड पुढे जा. गो अवे दूर जा. गो अवे दूर जा. अशा पद्धतीने तुम्ही छोटी छोटी वाक्ये बोलू शकता. कम या किंवा येणे. कम मीन्स या किंवा येणे. Come here. Come here means इकडे ये. Come back home घरी परत ये. Come back home घरी परत ये. Come with me. Come with me माझ्याबरोबर ये. Next word help. Help. Help means मदत करणे. हेल्प मीन्स मदत करणे. Help me मला मदत करा. हेल्प मी मला मदत करा किंवा मला मदत कर. Help her. Help her means तिला मदत कर. Help everyone. Help everyone म्हणजे सर्वांना मदत करा. अशा प्रकारे तुम्ही या वर्डपासून अगदी छोटी छोटी वाक्य बोलायला सुरू करू शकता. Wait. Wait. Wait means वाट पाहणे किंवा थांबणे. Wait here. Wait here इथे थांबा. Wait for me. Wait for me माझी वाट पहा. I am waiting. I am waiting मी वाट पाहत आहे. म्हणजे तुम्हाला एखाद्याला सांगायचं असेल की मी तुझी वाट पाहत आहे, तेव्हा तुम्ही काय बोलू शकता? I am waiting for you. I am waiting for you. Look पहा. लुक पहा. Look around. Look around आजूबाजूला पहा. Look at me. Look at me माझ्याकडे पहा. म्हणजे तुम्हाला एखाद्याला सांगायचं असेल की माझ्याकडे बघ किंवा माझ्याकडे पहा, तेव्हा तुम्ही म्हणू शकता look at me. Look at me. Listen. Listen. Listen means ऐका किंवा ऐकणे. आता तुम्हाला एखाद्याला सांगायचं असेल की माझं ऐक, तर तुम्ही काय बोलणार? Listen to me. Listen to me म्हणजे माझे ऐक किंवा ऐका आणि पुन्हा करा किंवा ऐका आणि तेच रिपीट बोला. Listen and repeat. Listen and repeat. Quiet. Quiet शांत. क्वाईट मीन्स शांत. Keep quiet शांत बसा किंवा शांत रहा.
Sit, बसा, बसणे. सिट मीन्स बसा किंवा बसणे. तुम्हाला एखाद्याला सांगायचं आहे की इथे बस, तर तुम्ही काय बोलणार? Sit here. Sit here means इथे बस किंवा खाली बस. Sit down. Sit down. किंवा तुम्हाला एखाद्याला सांगायचं आहे की सोफ्यावर बस किंवा सोफ्यावर बसा, तर तुम्ही काय बोलणार? Sit on the sofa. Sit on the sofa किंवा sit on the couch. Stand, उभे राहणे. स्टँड, उभे राहणे. Stand by me म्हणजे माझ्या पाठीशी उभे राहा. Stand by me, माझ्या पाठीशी उभे राहा. Stand up straight. Stand up straight, सरळ उभे राहा. Next word begin. It's begin. Begin means सुरू करणे किंवा आरंभ करणे. आता सेंटेन्स बघा. Let's begin. Let's begin means चला सुरुवात करूया. फिनिश, समाप्त होणे किंवा समाप्त करणे. फिनिश मीन्स समाप्त होणे किंवा समाप्त करणे किंवा पूर्ण करणे. आता सेंटेन्स बघा. Finish it. Finish it, ते पूर्ण करा किंवा हे पूर्ण करा. किंवा तुम्हाला एखाद्या लहान मुलाला घरातल्या सांगायचं असेल की तुझा नाश्ता संपव किंवा तुझं दूध संपव, तर तुम्ही कसं बोलू शकता? Finish your breakfast. Finish your breakfast म्हणजे तुझा नाश्ता संपव. किंवा तुम्हाला सांगायचं आहे की दूध संपव. Finish your milk. Finish your milk. Next word eat. Eat. Eat means खाणे. ईट मीन्स खाणे. Eat this, हे खा. Eat this, हे खा. Next drink. Drink means पिणे. Drink water, पाणी प्या. Drink water, पाणी प्या. किंवा एक ग्लास पाणी प्या म्हणायचं असेल तर drink a glass of water. Drink a glass of water. Sleep. Sleep. Sleep means झोपणे. स्लीपचा अर्थ काय आहे? झोपणे. आता तुम्हाला एखाद्याला सांगायचं असेल आज रा रात्री लवकर झोप, तर तुम्ही कसं बोलणार? Sleep early tonight. Sleep early tonight means आज रात्री लवकर झोप. किंवा तो झोपला आहे. He is sleeping. He is sleeping. ती झोपली आहे. She is sleeping. She is sleeping.
Dream. Dream. Dream means स्वप्न. ड्रीम मीन्स स्वप्न. Dream big. मोठी स्वप्न पहा. Dream big. मोठी स्वप्न पहा. तुम्हाला एखाद्याला सांगायचं असेल की मला एक स्वप्न पडले, तर कसं सांगणार? I had a dream. I had a dream means मला एक स्वप्न पडले. Next word work. It's work. Work means काम. वर्क मीन्स काम. आता सेंटेन्स बघा. Work hard. Work hard means कठोर परिश्रम करा किंवा खूप काम करा. Next sentence, work is in progress. Work is in progress. काम चालू आहे. Next word play. Play. Play means खेळणे. प्ले मीन्स खेळणे. Play outside. बाहेर खेळा. Play outside. बाहेर खेळा. किंवा चला बुद्धिबळ खेळूया. Let's play chess. किंवा तुम्ही म्हणत असाल चला कॅरम खेळूया. Let's play carrom. किंवा तुम्हाला एखाद्या लहान मुलाला सांगायचं आहे की तुझ्या मित्रांसोबत खेळ. Then you will say play with your friends. Play with your friends means तुझ्या मित्रांसोबत खेळ. Jump. Jump. Jump means उडी मारणे. Jump high. उंच उडी मार. Jump high. उंच उडी मार. Don't jump. उडी मारू नको. Don't jump. उडी मारू नको. किंवा मुलं सोफ्यावरती उड्या मारत असतील आणि तुम्हाला त्यांना सांगायचं असेल की सोफ्यावर उड्या मारू नको, तर तुम्ही कसं बोलू शकता? Don't jump on the couch. Don't jump on the couch means सोफ्यावर उडी मारू नको. किंवा तुम्हाला एखाद्याला सांगायचं आहे की ते सोफ्यावर उडी मारतायत किंवा ते सोफ्यावर उड्या मारत आहेत, तर तुम्ही कसं बोलू शकता? They are jumping on the couch. They are jumping on the couch means ते सोफ्यावर उड्या मारत आहेत. Next word run. Run. Run means धावा किंवा धावणे. Run fast म्हणजे वेगाने धावा. Run fast, वेगाने धावा. किंवा run slowly, हळू धावा. Run slowly, हळू धावा. वॉक, चालणे. वॉक, चालणे. Walk fast, वेगाने चाला. Walk fast, वेगाने चाला. Walk every day म्हणजे दररोज चाला. Walk every day, दररोज चाला. टॉक. टॉक मीन्स बोलणे. टॉक मीन्स बोलणे. Talk to me, माझ्याशी बोल. Talk to me, माझ्याशी बोल. किंवा talk to each other. Talk to each other means एकमेकांशी बोला.
नेक्स्ट वर्ड आहे सिंग. सिंग. सिंग मीन्स गाणे. सिंग मीन्स गाणे. तर तुम्हाला एखाद्याला गाणं गायला सांगायचं असेल तर तुम्ही काय बोलता? गाणं गा. तर ते इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Sing song. Sing song. किंवा एखाद्याला बोलायचं असेल इंग्रजी गाणं गा, तर काय बोलणार? Sing English songs. Sing English songs. Dance. Dance. Dance means नृत्य करणे किंवा नाचणे. डान्स मीन्स नृत्य करणे किंवा नाचणे. Dance with me, माझ्याबरोबर नृत्य करा किंवा Dance with me, माझ्याबरोबर डान्स कर. रीड. रीड. रीड मीन्स वाचणे. Read books, पुस्तके वाचा. Read books, पुस्तके वाचा किंवा Read the story, कथा वाचा किंवा गोष्टी वाचा. Read the story, कथा वाचा. किंवा तुम्हाला एखाद्याला सांगायचं असेल हा मेसेज वाच, तर तुम्ही काय बोलू शकता? Read this message. Read this message. Write. Write. Write means लिहा किंवा लिहिणे. Write here, इथे लिहा. Write here, इथे लिहा. किंवा तुम्हाला एखाद्याला सांगायचं असेल बरोबर लिहा, तेव्हा काय बोलणार? Write correctly. Write correctly means बरोबर लिहा. पेंट. पेंट. पेंट मीन्स रंगवा किंवा रंगवणे. Paint a picture. Paint a picture means चित्र रंगवा. Next word cook. Cook means अन्न शिजवणे. कुक मीन्स अन्न शिजवणे. Cook food. Cook food means अन्न शिजवा किंवा Cook rice, भात शिजवा. क्लीन. क्लीन. क्लीन मीन्स स्वच्छ. क्लीन मीन्स स्वच्छ किंवा स्वच्छ करणे. आता सेंटेन्स बघा. Clean the house. Clean the house means घर स्वच्छ करा. Clean the house, घर स्वच्छ करा किंवा Clean the room, खोली स्वच्छ करा. Next word wash. Wash. Wash means धुवा किंवा धुणे. Wash the dishes. Wash the dishes means भांडी धुवा किंवा Wash clothes. Wash clothes, कपडे धुवा किंवा Wash your face. Wash your face, तुझे तोंड धु. ड्राय. ड्राय मीन्स कोरडे, वाळवणे किंवा सुकवणे. ड्राय मीन्स कोरडे, वाळवणे किंवा सुकवणे. Dry skin. Dry skin means कोरडी त्वचा. ड्राय स्किन, कोरडी त्वचा. किंवा तुम्हाला सांगायचं आहे Dry the hair. Dry the hair means केस सुकवा किंवा केस वाळवा.
ओपन, उघडणे. ओपन, उघडणे. Open the door. Open the door. दार उघड. Open the window. खिडकी उघड. Open the window. खिडकी उघड. क्लोज, बंद करणे. क्लोज, बंद करणे. Close the door. दार बंद करा. Close the door. दार बंद करा. Close the window. खिडकी बंद कर. Close the window. खिडकी बंद कर. टर्न. टर्न. टर्न मीन्स वळणे किंवा पलटणे किंवा उलटणे. टर्न मीन्स वळणे किंवा उलटणे. Turn the page. पान उलटा. Turn the page. पान उलटा. किंवा तुम्हाला एखाद्याला सांगायचं असेल की डावीकडे वळ, तर काय बोलणार? Turn left. Turn left means डावीकडे वळ. किंवा उजवीकडे वळायला सांगायचं असेल तर turn right. Turn right means उजवीकडे वळ. थिंक, विचार करणे. थिंक, विचार करणे. Think about it. याचा विचार करा. Think about it. याचा विचार करा. किंवा तुम्हाला एखाद्याला बोलायचं आहे, बोलण्यापूर्वी विचार करा. Then you will say, think before you speak. Think before you speak means बोलण्यापूर्वी विचार करा. लर्न. लर्न. लर्न मीन्स शिकणे. लर्न, शिकणे. Learn English. इंग्रजी शिका. Learn well. चांगले शिका. Next word, smile. Smile. Smile means मंदहास्य करणे. स्माईल मीन्स मंदहास्य करणे. Next, laugh. Laugh. Laugh means हसणे. लाफ मीन्स हसणे. She is laughing. ती हसत आहे. She is laughing. ती हसत आहे. किंवा तुम्हाला सांगायचं असेल तो मोठ्याने हसतो, तर तुम्ही काय बोलू शकता? He laughs loudly. He laughs loudly म्हणजे तो मोठ्याने हसतो. शाउट, ओरडणे. शाउट, ओरडणे. Don't shout. ओरडू नका. Don't shout. ओरडू नका. किंवा माझ्यावर ओरडू नका. Don't shout at me. Don't shout at me means माझ्यावर ओरडू नका. अग्री. अग्री. अग्री मीन्स एखाद्याशी सहमत असणे. I agree. मी सहमत आहे. I agree. मी सहमत आहे. किंवा तुम्हाला बोलायचं असेल मी तुमच्याशी सहमत आहे, तेव्हा तुम्ही काय बोलू शकता? I agree with you. I agree with you means मी तुमच्याशी सहमत आहे. डिसअग्री. डिसअग्री मीन्स असहमत. डिसअग्री मीन्स असहमत. I disagree with you. मी तुमच्याशी असहमत आहे. I disagree with you. मी तुमच्याशी असहमत आहे.